भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 69व्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातून आदरांजली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर लोटला जनसागर. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांची आदरांजली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. समता, बंधुत्व आणि एकता या मूल्यांवर आधारित समाजाचं स्वप्न साकारण्यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेलं संविधान हे धर्मग्रंथाप्रमाणे मार्गदर्शक, राज्यपाल. भारताच्या अर्थव्यवस्थेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच देश आज विविध क्षेत्रात प्रगती करत आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. स्वातंत्र्य आणि समतेच्या सूर्याच्या तेजानं आज संपूर्ण विश्व तेजोमय झालं असून बाबासाहेबांचं कार्य एका समाजासाठी नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी, उपमुख्यमंत्री. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत डिजिटल संविधान चित्ररथाचं उद्घाटन. साऱ्या जगात अनिश्चिततेचं वातावरण असताना भारत एका वेगळ्याच क्षमतेनं उभा आहे, तो आत्मविश्वासानं भारलेला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. इंडिगो संकटाच्या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी भाडेवाढ करू नये असे निर्देश देत नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं जारी केली भाडे मर्यादा आकारणी यादी. आणि विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या निर्णायक सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतापुढे विजयासाठी 271 धावांचं आव्हान.